श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगत होती. महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती. जन्मेजया, एवं महिषो नाम दानवो वरदर्पितः प्राप्य राज्यं जगत्सर्वं वशे चक्रे महाबलः. अशा प्रकारे राज्य मिळाल्यानंतर त्या बलशाली अभिमानी महिषासुराने पाहता पाहता सर्व जगच पादाक्रांत केलं. त्याच्या शासनकाळामध्ये सगळी प्रजा निर्भय होती. परचक्राचं भय अजिबात नव्हतं. सप्तसागरांसहित नवखंड पृथ्वीतलावर त्याचंच एक छत्री राज्य निर्माण झालं. त्याचा मुख्य सेनापती होता चिक्षूर. तो अत्यंत शक्तिमान असा पराक्रमी दैत्य होता. वित्तमंत्रीपदावर फार मोठ्या सेनेशी ताम्र हा दानव नेमला होता. यांच्याशिवाय त्याच्या सैन्यात असिलोमा, बिडाल, उदग्र, बाष्कल, त्रिनेत्र, कालबंधक असे एकापेक्षा एक महापराक्रमी अधिकारी होते. राजा, ते सगळेजण मोठ्या जागरूकतेने आपल्या आपल्या सैन्यांसह पृथ्वीवरती राज्य करत होते. ज्या ज्या राजांनी युद्ध केलं त्या सर्वांना त्या महिषासुराने ठार केलं आणि उरलेल्या मांडलिकांनाही आपल्यामध्ये एकत्र केलं. ब्राह्मणांच्या सगळ्या यज्ञांमधला हवीर्भाग तोच स्वीकारायला लागला. अशा प्रकारे सगळं भूमंडळावर आपलं एकछत्री सत्ता राज्य स्थापन केल्यावर त्याची दृष्टी स्वर्गाकडे वळाली. त्यांनी आपल्या मंत्र्यांशी विचारविनिमय केला आणि आपला दूत इंद्राकडे पाठवण्याचं त्यांनी निश्चित केलं. एका फार हुशार अशा दैत्याला बोलावून तो म्हणाला, अरे तू माझा दूत म्हणून स्वर्ग लोकावरती जा आणि तिथे त्या इंद्राला माझा निरोप दे की मला स्वर्ग हवा आहे. त्याने तो माझ्या स्वाधीन करावा आणि दुसरीकडे कुठेही राहायला जावं, नाहीतर माझं मांडलिकत्व पत्करून राहावं. मी राजा असल्यामुळे मला जो शरण येतो त्याचं संरक्षण मी निश्चित करतो.
तेव्हा इंद्राने मला शरण यावं. जर हा प्रस्ताव त्याला मान्य नसेल तर त्यांनी माझ्याशी युद्ध करण्यासाठी तयार व्हावं. तो जर मला शरण येत असेल तर फारच उत्तम. त्याला आणखीन असंही सांगा की माझ्या पूर्वजांनी अनेक वेळा त्याचा पराभव केलेला आहे, तेव्हा त्याचं शौर्य मला माहिती आहे. त्याला म्हणा, फार माझ्याशी युद्ध करण्याच्या भानगडीत पडू नको, मला त्याची कीर्ती माहिती आहे. अरे तो अहिल्यासाठी किती विचित्रपणाने वागला हे जगप्रसिद्ध आहे, तोच त्याचा पराक्रम आहे. तेव्हा त्यांनी युद्धाला तयार व्हावं किंवा स्वर्ग माझ्या स्वाधीन करून द्यावा. महर्षी व्यास म्हणतायत, राजा, अशा प्रकारे त्यांनी आपल्या दूताला इंद्राकडे पाठवलं. त्या दूताने जाऊन महिषाचा निरोप जसाच्या तसा इंद्राला सांगितला. त्यावर इंद्र हसून म्हणाला, अरे अजाण दूता, तू मदामुळे गर्विष्ठ होऊन मला ओळखलं नाही, म्हणून तुला आणि तुझ्या राजाला दोघांनाही तुमच्या या गर्विष्ठपणावरती लवकरात लवकर जालिम औषध देतो. या दुष्टाला जाऊन माझा निरोप तू सांग की जर लढाईची एवढी खुमखुमी असेल तर वेळ न दवडता ये लगेच. त्या गवत खाऊ अशा निर्बुद्ध रेड्याची ताकद मी चांगली ओळखून आहे. त्याच्या शिंगावर मी बाणांचे आसन बनवेल. तो शिंगाच्या जोरावर गर्व करतो हे मला माहिती आहे. त्याला सांगा, अरे नीच रेड्या, तुला फक्त शिंगच उगारता येतात, युद्ध काय हे तुला माहिती नाही. म्हणून तुझ्या शिंगाचा गर्व तुला वाटतोय. ते दोन्ही शिंग उपटून तुझ्या गर्वाचं मूळच मी नष्ट करतो. राजा, अशा प्रकारे इंद्राचा निरोप महिषासुरापर्यंत पोहोचला. तो महिषासुरासमोर उभं राहून म्हणतोय, राजाधिराज, तो देवराज इंद्र देवसेनेमुळे स्वतःला फार बलशाली समजतोय. तो तुम्हाला युद्धासाठी बरोबरीचा समजत नाही. दूताने नेहमी स्वामीसमोर खरी आणि प्रिय गोष्ट सांगितली पाहिजे. म्हणून तुम्हाला मी जे काही इंद्र बोललाय ते सांगतोय, पण त्या मूर्ख देवेंद्राने जे काही शब्द उच्चारले ते मी तुमच्यासमोर कसं सांगू? फक्त तुम्हाला त्याचं रहस्य सांगितलं. हितेच्छू असेल त्याने आपल्या मालकाला सत्यप्रिय वाटेल असंच भाषण करावं. ही कल्याणकारी नीती आहे, ही मी जाणतो. जर मी आपल्याला प्रिय वाटेल तेवढेच बोलेल तर आपल्याला वस्तुस्थिती समजणार नाही. आणि जे काही विषारी शब्द दैत्यशत्रूने उच्चारलेत ते पुन्हा मी माझ्या तोंडून बोलू तर ते मला शक्य नाही. तुम्ही माझा उद्देश लक्षात घ्या. मी तुम्हाला माहिती देतोय, क्षमा करा. पण अशा अशा प्रकारे तो मदोन्मत्त इंद्र तुमच्याबद्दल अपशब्द बोलतोय, तो तुम्हाला युद्धाचं आवाहन करतोय.
दूताचं हे सूचक बोलणं ऐकलं. तो शाकाहारी दानवराज महिषासूर रागाने लाल झाला. आपली शेपटी उंच उभारून त्याने मोठी भयंकर गर्जना केली. सर्व राक्षस प्रमुखांना त्याने हाक दिली. खदिरांगारासारख्या लालबुंद डोळ्यांनी तो आलेल्या सेनेला म्हणायला लागला, हे दानववीरांनो, इंद्र युद्ध करायला तयार आहे, त्यामुळे आपापलं सैन्य घेऊन सज्ज व्हा, आपण त्याचा पराभव करू. माझ्याहून पराक्रमी कुणी आहे का? अरे, अशा कोट्यावधी इंद्रांना मी घाबरत नाही, पण आज या इंद्राला मारल्याशिवाय मी सोडणार नाही. त्याचं शौर्य मला माहिती आहे. तो शांत, निस्पृह आणि तपस्वी लोकांपुढेच शूर आहे. माझ्यासारख्या पराक्रमी असलेल्याला तो जाणतच नाही. हां, माझ्यासारख्या पराक्रमी वीरासमोर तो नांगी टाकणार. तो बाईलवेडा आहे. बाहेर ख्याली असा परस्त्रियांना कपटीपणाने भोगणार आहे. तो दुष्ट आहे, तो पापाचरणी आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्याचं वर्म पाहून घात करणार आहे. तसं नसतं तर त्या बिचाऱ्या तपस्व्यांना विघ्न करण्यासाठी अप्सरांचा त्यांनी वापर केला असता का? अरे काय सांगावं, नमोचीच्या बाबतीत त्यांनी असंच केलं होतं. आधी भ्याल्यामुळे अनेक प्रकारे शपथा घेऊन अशा प्रकारे यांनी त्याला फसवलं आणि त्याचा घात केला. तो विष्णू तर या सर्व कपटी लोकांचा गुरु आहे. खोट्या शपथा घेण्यात पटाईत आहे आणि गर्वाने फुगून जाणारा असा चतुर्विद्वान आहे. वेषांतर रूपांतर करून फसवणार आहे. त्यानेच तर वराह रूप घेतलं, हिरण्याक्षाला मारलं. नरसिंहाचं रूप घेतलं, हिरण्यकशिपूला मारलं. पण माझ्या दानव मित्रांनो, मी तसा नाही आहे, त्यांच्यासारखा मरणारा पण नाही आहे. कारण या देवांच्या एकाही शब्दावर, कृतीवर मी विश्वास ठेवत नाही. तुम्ही सगळे माझे मित्र आहे. चला, हा इंद्र आपल्याला आवाहन करतोय. साक्षात रुद्र जरी आला तरी तो सुद्धा माझ्या विरोधात उभा राहू शकणार नाही. तिथे या इंद्राची काय कथा आहे, विष्णूची काय कथा आहे, हे माझं काही करू शकणार नाही. मी आत्ताच इंद्र, वरुण, यम, कुबेर, अग्नी, चंद्र आणि सूर्य यांचा पराभव करून स्वर्गच पादाक्रांत करतो ना. मग आपणच यज्ञातील हवीर भाग घेऊ, सोमरस पिऊ आणि मजा लुटू. अरे दानवांनो, मला या देवांची भीती मुळीच वाटत नाही. विशेष म्हणजे कोणत्याच पुरुषाकडून मला मरण येणार नाही. स्त्रीपासून मात्र मरण येणं शक्य आहे, पण या बिचाऱ्या अबला माझं काय करणार आहे? तेव्हा दूतांनो, तुम्ही तात्काळ निघा आणि पाताळ डोंगराळ प्रदेशातून प्रमुख दानवांना बोलावून घ्या. त्यांना माझ्या सैन्यात अधिकारी पद देऊया. खरं म्हणजे या युद्धात मी एकटाच सगळ्या देवांचा पाडाव करू शकतो, पण युद्ध केल्याचा देखावा करण्यासाठी तुम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन या.
कुणालाही सोडू नका, सगळे आपल्या बरोबर घ्या. वरप्रसादामुळे आपल्याला देवांची भीती नाही. मी स्वतः माझ्या शिंगांनी आणि खुरांनी एकटाच सगळ्या देवांना मारून टाकतो, तुम्ही काळजी करू नका. हां, दानव असो, मानव असो, देव असो, कुणीही मला मारू शकत नाही. तेव्हा देवांना जिंकण्यासाठी तयार व्हा. मग आपण सगळे पारिजातकाच्या सुवासिक फुलांच्या माळा तयार करू, अप्सरांबरोबर नंदनवनामध्ये राहू. तिथे कामधेनूचं दूध मदिरा सेवन करून धुंद होऊ, देवगंधर्वांचे गीत नृत्यांचा भरपूर आस्वाद घेऊ. उर्वशी, मेनका, रंभा, घृताची, तिलोत्तमा, प्रमद्वरा, महासेना, मिश्रकेशी, मदोत्कटा, विप्रचित्ती अशा एकापेक्षा एक सुंदर कलावती स्वर्गीय स्त्रिया आपल्या सर्वांचं मनोरंजन करतील. तेव्हा यायची तयारी असेल तर उठा आणि चांगला मुहूर्त पाहून निघा. तसंच दैत्यांचे गुरु मुनिश्रेष्ठ भृगुपुत्र विश्वामित्र यांना आमंत्रण देऊन रक्षणार्थ त्यांची प्रथम पूजा करूया, त्यांना यज्ञ करायला सांगूया अशी आज्ञा देऊन राजा तो महापराक्रमी महिषासूर आनंदित होऊन आपल्या घरी गेला. हां, आणि त्या सगळ्यांना इंद्रावरती आपल्याला आक्रमण करायचंय हे सांगून तो घरी जाऊन स्वर्गावरती स्वारी करायला निघाला. आणि काय काय घटनाक्रम घडला ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.